नमस्कार, मी Bhushan Sajgure. आज तुम्हाला गीता जयंती हा जो विशेष पर्व आहे, या भगवद्गीतेविषयी बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला काही समजल्या आहेत, काही समजलेल्या नाहीत. मात्र ही गीता नेमकं काय आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अनन्याश्चिंतयंतो मा ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्, असं गोपालकृष्ण आपल्याला सांगतायत. तर याचा अर्थ आपल्याला थोडक्यात सांगायचा झाला तर सांगितला जातो की भगवान गोपालकृष्ण हे स्पष्टपणे सांगतायत की तू तुझ्या कार्याचा संपूर्ण तू कार्यभार जो आहे हा तू माझ्यावर सोड. ते बा बाकीचं पुढचं योगक्षेम कसं चालवायचं हे मी बघेल. तर या गीतेमध्ये ही गीता नेमकी कुठली आहे, कोणी सांगितलेली आहे, याचा थोडक्यात एक परिचय करून देतो. आज गीता जयंती विशेष आहे. तर या गीतेचा जो वक्ता आहे तो साक्षात परमात्मा गोपालकृष्ण आहे. आणि या गीतेविषयी ज्यांनी ज्ञान घेतलंय किंवा ज्यांना ज्ञान दिलं गेलंय ते म्हणजे अर्जुन आहेत. असा अर्जुन जो सर्व शक्तिशाली आहे, जो गांडीवधारी आहे, ज्याच्याकडे सगळं शस्त्राचं ज्ञान आहे, जो विद्वान आहे, जो हुशार आहे, पण तरी देखील या ज्ञानाचा उलगडा किंवा या ज्ञानाचं जे काही मतितार्थ आहे हे तो समजू शकलेला नाही. तर गीता जी आहे ही म्हणजे भगवान गोपालकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली आहे. तर हा जो कालखंड येतोय हा महाभारतातला आहे. तर हे जे महाभारताचं काव्य रचलं गेलं हे व्यासांनी रचलं आहे. आणि या व्यासांच्या मुखात जसं आपण म्हणतो की व्यासोच्छिष्टम जगत सर्वम, हे जगतामध्ये जेवढं पण काही आहे हे व्यासांच्या उच्छिष्ट म्हणजे व्यासांनी ते शब्द उच्चारले गेलेले आहे. मात्र या कर्मामध्ये त्यांनी हजारो श्लोक, लाखो श्लोक या महाभारतातले लिहिलेत आणि त्यामध्ये जे आलंय ते म्हणजे भगवद्गीता.
तर असं सांगितलं जातं की या भगवद्गीता म्हणजे या महाभारताचा प्राण आहे, ज्याला आपण म्हणतो की पूर्ण शरीर, जसं शरीराचे अनेक भाग असतात त्या पद्धतीने हे महाभारताचं काव्य जर आपण या ठिकाणी विचारात घेतलं तर जो हृदय किंवा प्राण ज्याला आपण म्हणू शकतो ते म्हणजे भगवद्गीता आहे. आता या भगवद्गीता याच्यामध्ये गोपाल कृष्णाने अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर ह्या कुरुक्षेत्रावर सांगितली गेलेली भगवद्गीता या सर्वसाधारण मनुष्यांच्या जीवनामध्ये कसं कार्य करते किंवा यामधून आपल्याला काय शिकायला मिळतं, काय शिकलं पाहिजे नव्हे तर आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे तो प्रकाश पाडू शकते हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर कुरुक्षेत्रामध्ये दोघं बाजूंचं सैन्य हे सज्ज झालेलं आहे आणि ज्यावेळेस अर्जुनाने संपूर्ण या युद्धक्षेत्रावर नजर टाकली आहे त्यावेळेस त्याला समोर दिसलं आहे की माझ्यासमोर मी ज्यांच्या या गो लढण्यासाठी आलो आहे, युद्धासाठी आलो आहे, पण माझ्यासमोर जेवढे पण काही आहे हे सर्व माझेच आहेत. कोणी माझे गुरु आहेत, कोणी माझे काका आहेत, माझे भाऊ आहेत, समोर जेवढे पण कोणी माझे शत्रू म्हणून उभे आहेत ते सर्व माझे आहेत. आणि ही चिंता ज्यावेळेस या अर्जुनाच्या मनामध्ये यायला सुरुवात झाली त्यावेळेस गोपालकृष्ण या अर्जुनाला म्हणायला लागले काय की अर्जुन याचा सारथी बनण्याचं गोपालकृष्णाचं सर्वात मोठं जे कारण होतं हे आपल्या जीवनासाठी सुद्धा किती तंतोतंत लागू पडतं हे बघा. ज्या पद्धतीने अर्जुनाला त्याच्या जीवनामध्ये पडलेले प्रश्न हे गोपालकृष्णाने त्या ठिकाणी सोडवले आहेत, तसंच आपण जर आपल्या जीवनामध्ये या गोपालकृष्णाला आपल्या जीवनाच्या रथामध्ये सारथी म्हणून बसवलं तर आपल्या जीवनातले प्रश्न देखील तो सोडवणार आहे, हे इथं लक्षात येतं. या महाभारतामध्ये जे कुरुक्षेत्रावर जे युद्ध चाललं तर त्याचे प्रत्यक्षदर्शी जे आहेत तर त्यांचं या गीतेशी काय संबंध आहे, जी गीता भगवान गोपाल कृष्णाने अर्जुनाला सांगितली आणि अर्जुन या गोपाल कृष्णाला सांगताय, हे भगवंता, मी ज्यांच्या समोर युद्ध करायला उभं आहे हे सर्व माझे लोक आहे. मी यांच्याशी युद्ध कसा करू शकतो, यांच्यावर मी बाण कसा चालवू शकतो? हे सर्व लोक माझे आहे, यांनी मला लहानपणापासून सांभाळलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये मी यांना मारायचं म्हणजे हे उचित असेल का? तर गोपालकृष्णांनी या अर्जुनाला सांगितलंय की तुझ्या मनाची व्यथा मी समजू शकतो, पण हे तुझं कर्तव्य आहे, तुला ते कर्म करायला पाहिजे. पण एवढं सगळं सांगून सुद्धा अर्जुन तिथं हताश झालाय. आणि त्यावेळेस गोपालकृष्णांनी या अर्जुनाला भगवद्गीता सांगितलेली आहे. आता या भगवद्गीताविषयी विचार करायला हवा. काय की गोपालकृष्ण हे नेमकं अर्जुनाला काय शिकवतात आहे? पहिले तर अर्जुनाला सांगतात की तुला कर्म करायला हवं. जो कर्मयोग आहे ते गोपालकृष्ण शिकवत आहेत. बर, कर्मयोग झाला, मग पुढे अजून जाऊन सांगतायत की या कर्मामध्ये अध्यात्माची जोड पाहिजे, म्हणजे तुझी माझ्यावर तितकी श्रद्धा पाहिजे, म्हणजे तिथं अध्यात्म शिकवत आहे. बर, त्याच्या पुढे विरक्तता शिकवत आहे, अज्ञानता शिकवत आहे, वैराग्यता शिकवत आहे. आणि या सगळ्या गोष्टी शिकवत असताना गोपालकृष्ण हे पण सांगता या अर्जुनाला की हे अर्जुना, की तू तुझं कार्य कर, बाकी सर्व माझ्यावर सोड. असं सांगितल्यानंतर परत गोपालकृष्ण या अर्जुनाला असं पण सांगताय की मी करणारा कोणी नाहीये, जे करायचंय ते सर्व तुला करायचंय. बर, पर पुढे जाऊन असं देखील ते सांगतायत की यांना सर्वांना मारण्यासाठी मी स्वतःच तुला सांगतोय. बरं, पुढे जाऊन असं सांगताय की तुला त्यांना मारावं लागेल. अजून असंही सांगताय की तू जर नाही मारलं तर मी मारेल. पुढे असं असं सुद्धा सांगताय की मी जरी नाही मारलं तरी ते मरणार आहेत. मग हा सगळा गोंधळ ज्या वेळेस अर्जुनाने ऐकलाय त्यावेळेस अर्जुन हात जोडून या गोपालकृष्णाला विनवणी करू लागला. वसुदेवसुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु ही प्रार्थना या अर्जुनाने केली आणि या भगवंताला सांगितलं, भगवंत तुम्ही नेमकं सांगता काय आहे? तुम्ही गीता सांगताय, सगळं गीतेचं ज्ञान मला देताय, तुम्ही तुमच्या विराट स्वरूपाचं दर्शन मला करून देताय, मग ही गीता नेमकी काय आहे? तर आता खरा आपला विषय सुरू होतो की भगवान गोपाल कृष्ण गीतेमध्ये आपल्याला सर्वांना काय शिकवत आहेत, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यूट्रल राहायला शिकवत आहेत. न्यूट्रल म्हणजे काय? ना दुःख ना सुख, ना मोह ना त्याग, ना अपेक्षा ना चिंता, या सगळ्यांच्या पलीकडे जो वागतो, जो विचार करतो, तर म्हणावं की मला गीता समजली. गीतेचे जे श्लोक आहे सातशे श्लोक, या सातशे श्लोकांमध्ये गोपालकृष्ण हेच समजून सांगताय की मी सर्व करतोय पण तरी देखील मी काही करत नाहीये. तुला सगळं करायला भाग पाडतोय पण तरी देखील तू काही करत नाहीये, आणि तू सगळं करून देखील तू काहीच केलेलं नाहीये. विचार करायसारखी गोष्ट आहे. अजून असं देखील सांगताय की मी एवढे विवाह करून देखील मी ब्रह्मचारी आहे. ब्रह्मचर्यत्व नेमकं काय आहे हे देखील सांगितलं या गीतेमध्ये. तर आज मला गीतेचा विचार करायचाच झाला, तुम्हाला जे समजवण्यासाठी मी इथपर्यंत आलो आहे, तर मला नेमकं या गीता जयंतीच्या विषयी किंवा गीता जयंतीच्या या विशेष दिवशी तुम्हाला नेमकं काय समजवायचं आहे हा मुद्दा लक्षात घ्या की या गीतेमध्ये गोपाळकृष्ण जो मतितार्थ सांगताय, जो सार सांगताय, हे समजवण्याचा मी प्रयत्न करतोय तुम्हाला. बऱ्याच जो लोक म्हणतात की आम्हाला दुःख आहे. दुःख काय आहे? हे जे दुःख आहे हे दुःख कशामुळे प्राप्त होतं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर गोपाळकृष्ण या गीतेमध्ये सांगतायत, जर मनुष्याला सगळ्यात मोठं दुःख जर कशापासून प्राप्त होत असेल तर त्याचं उत्तर आहे अपेक्षा. प्रत्येक माणसाला, प्रत्येक मनुष्याला सगळ्यात जास्त दुःख अपेक्षेमुळे प्राप्त होतं. का? तो माझ्यासाठी काहीतरी करेल, ती माझ्यासाठी काहीतरी करेल, यांच्यामुळे मला काहीतरी प्राप्त होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला मिळाल्या नाही तर आपल्याला दुःख प्राप्त होतं.
बर, पुढचा प्रश्न असा असतो की शांती आपल्याला काय पाहिजे? शांती पाहिजे. मग शांती नेमकं कुठे आहे, जी मनाची शांती आपण म्हणतो? तर या गीतेमध्ये गोपालकृष्ण सांगताय, मी एका प्रश्नाचं उत्तर देतोय तुम्हाला. या गीतेमध्ये गोपालकृष्ण सांगताय की आपण शांती शोधण्यासाठी, मनाची शांती प्राप्त करण्यासाठी आपण वनात जातो, अरण्यात जातो, कुठे बगीचेमध्ये फिरायला जातो, घराच्या बाहेर कुठेतरी जातो. आणि ही गोष्ट आपल्या संकल्पनेमध्ये आहे की कुठेतरी गेलं म्हणजे शांती प्राप्त होईल, काहीतरी मिळवलं म्हणजे शांती प्राप्त होईल, एखादी गोष्ट मिळवल्यानंतर मला शांती मिळेल. तर गोपालकृष्ण याच्या विरुद्ध सांगताय की खरी शांती कुठे आहे, तर त्यागात शांती रणंतरम. जी गोष्ट आहे त्या गोष्टीचा त्याग करणे, तिथं शांती प्राप्त होणार आहे. बरेच म्हणतात की मला खूप त्रास आहे हो, मला खूप कामं असतात, अजिबात जीवाला शांती नाही आहे. मग सोड सर्व. सोडू शकतो? नाही ना. मग शांती म्हणू नको. आपली काही सोडण्याची तयारी नाही आहे, प्राप्त तर सगळं करायचं आहे. आपण पुढे जाण्याचा विचार करतोय, पण मागे जे आपल्याकडनं राहून गेलेलं आहे त्याचा विचार करायलाच कोणी तयार नाही. मग त्यागात शांती रणंतरम, गोष्टीचा त्याग केल्यानंतर जर आपल्याला शांती प्राप्त होणार आहे, मग ही शांती प्राप्त होण्यासाठी गोपाळकृष्णाने कोणत्या गोष्टीचा त्याग करायला सांगितला? या गीतेमध्ये गोपालकृष्णाने अहंकार, अहमभाव, राग, क्रोध या सगळ्या गोष्टीचा त्याग करायला सांगितलाय. त्याग करणे, आपण याचा अर्थ काय घेतला की जे कार्य करतोय ते सोडणे, तर त्याचा अर्थ असा नाहीये. आपण गीतेत काय शिकतोय, भगवान गोपाल कृष्ण आपल्याला काय शिकवण्याचा प्रयत्न करताय हे पाहायला पाहिजे. तर त्यागात शांती रणंतरम, त्याग करायचा आहे. मद, मोह, मत्सर, माया या सगळ्या गोष्टीचा जर आपण त्याग केला तर आपल्याला शांती प्राप्त होणार आहे. मग शांतीचा पुढचा प्रश्न असा येतो, ध्यान काय आहे, धारणा काय आहे, आणि या दोघंही शब्दांना जोडून ध्यान धारणा काय आहे.
जे ध्यान सांगितलं जातं, तर गोपालकृष्ण आपल्याला सांगताय की रागोपहतीर ध्यानम, राग द्वेष कोणाचाही आपल्या मनामध्ये नाही, त्याला म्हणावं ध्यान. आणि आपली परिस्थिती काय आहे? आपल्याला ध्यान म्हणजे काय वाटतं की आपण एका आसनावर बसलो, दोघं हात असे समोर ठेवले, डोळे बंद केले आणि मनामध्ये असंख्य जगाचे विचार आहे, म्हणजे ध्यान झालं. याला ध्यान नाही म्हणत. रागोपहतीर ध्यानम, ध्यानाची व्याख्या ही आहे. राग द्वेष विरहित केलं गेलेलं चिंतन भगवंताचं, याला म्हणावं ध्यान. आणि या ध्यानातनं प्राप्त होते शांती. कारण ध्यानामध्ये आपल्या या सगळ्या वाईट गोष्टी बाजूला सारल्या जात आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला काय मिळणार आहे? शांती. म्हणून म्हणतात की तुम्हाला जर शांती नाही ना, मग ध्यान करा, जप करा, भगवंताचं नामस्मरण घ्या. कारण का की आपल्याला शांती प्राप्त होईल म्हणून. तर पुढे जाऊन गोपालकृष्ण गीतेच्या गीतेमध्ये सांगताय की तुम्हाला ज्या अडचणी आहेत, तुमच्यावर जे संकट आहे, तर या संकटांना कारणीभूत तुम्ही आहात. हे पहिले तुम्ही ॲक्सेप्ट करायला शिका. ॲक्सेप्टन्सी ज्याला आपण म्हणतो की आपल्याला ती गोष्ट तुम्ही आत्मसात नाही तर तुम्ही जी जे कार्य करतायत ते चुकीचं असेल, बरोबर असेल, त्याच्यापासून फायदा झाला, तोटा झाला, जे पण काही झालं त्याचा दोष तुम्ही इतरांवर लादू नका. त्याचा दोष तुम्ही स्वतःवर घ्या. जे पण झालं ना ते माझ्यामुळे झाले आणि त्याचा पूर्णतः शंभर टक्के कारणीभूत मी आहे. मग काय जे बदल करायचा असेल, जो काही दोष द्यायचा असेल तो मी मला स्वतःला देणार आहे. जे पण काही इम्प्रूव्हमेंट करायचं असेल ते मी माझ्या स्वतःवर करणार आहे. हे गोपालकृष्ण या गीतेत सांगताय. म्हणून अर्जुनाला काय सांगताय? अर्जुनाला अर्जुनाला सांगताय गोपालकृष्ण की तुझ्या समोर असणारे जे लोक आहे ह्या लोकांना मारल्यानंतर त्याचा दोष तू तुझ्यावर नको घेऊ, तू माझ्यावर दे. कारण की तू जरी नाही यांना मारलं तरी सुद्धा मी यांना मारणार आहे आणि मी स्वतः जबाबदार या सगळ्या गोष्टीला. म्हणून गोपालकृष्ण म्हणताय कोणीही काही केलं तरी सगळा जबाबदार कोण आहे तर मी आहे. तुम्हाला बऱ्याचशांना ही कथा माहिती असेल, कोणती, की या सर्व युद्ध समाप्तीनंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडला आणि धर्मराजा जो युधिष्ठिर आहे त्याला आणि भीम यांना देखील प्रश्न पडला आणि भीम म्हणाला की या कौरवांचा नाश मी केलाय, तर ह्या पूर्ण युद्धामध्ये जर कोणी शूर असेल, जो कोणी वीर असेल, तर सर्वात जास्त मोठा मी आहे, कारण या सर्वांचा नाश मी केलाय. हा अहंकार मात्र भीमाला झाला आणि गोपाळकृष्णांकडे यांच्या सर्वांची स्वारी आली आहे. जर या कुरुक्षेत्रामध्ये असणाऱ्या युद्धाचं जे दर्शी असतील तर एक धृतराष्ट्र आहे जो संजयाच्या माध्यमातून प्राप्त होतोय, जो गीता ऐकतोय, सर्व युद्ध ऐकतो आहे. दुसरा जो आहे ते म्हणजे गोपालकृष्ण आहेत आणि तिसरे म्हणजे बर्बरीक. नाव नवीन वाटलं. बर्बरीक कोण आहे माहिती आहे? जो भीम आहे त्या भीमाचा मुलगा घटोत्कच आणि या घटोत्कचाचा मुलगा जो आहे तो बर्बरीक. त्याला वरदान प्राप्त होतं, तीन बाण त्याला मिळालेले होते. की या बर्बरिकाची जर थोडक्यात गोष्ट सांगायची असेल तर हा बर्बरीक अत्यंत तेजस्वी होता, सामर्थ्यवान होता. त्याला उपासनेमध्ये सामर्थ्यामध्ये तीन बाण असे भगवंतांकडनं प्राप्त झालेले होते, आदिशक्तीकडनं प्राप्त झाले होते की ह्या तीन बाणांमध्ये तो सर्व काही प्राप्त करू शकतो. तर युद्धाच्या अगोदर ज्यावेळेस गोपाळकृष्णांनी सर्वांना विचारलं तुमचं तुमचं सामर्थ्य तुम्ही प्रकट करा, त्यावेळेस सर्वांनी सांगितलं की अर्जुन म्हणाला की मी आठ दिवसामध्ये सर्व युद्ध समाप्त करू शकतो. दुर्योधन म्हणाला की मी पंधरा दिवसात करू शकतो. जो सूर्यपुत्र कर्ण आहे तो म्हणाला की मी पंचवीस दिवसामध्ये हे सर्व युद्ध समाप्त करू शकतो. भीष्म म्हणाले की मी अवघ्या पाच सहा दिवसात सर्व युद्ध समाप्त करू शकतो. मात्र तिकडनं जो बर्बरीक आला तो म्हणाला की मी एका दिवसामध्ये सर्व युद्ध समाप्त करू शकतो. ते कसं? हे ज्यावेळेस गोपाळकृष्णांनी या बर्बरिकाला विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला भगवंताच्या आशीर्वादाने, या आदिशक्तीच्या आशीर्वादाने हे तीन बाण मिळाले आणि या बाणांच्या याच्यावर मी सर्व युद्ध एका दिवसात समाप्त करू शकेन. त्यावेळेस तुझी परीक्षा पाहू या दृष्टीने गोपाळकृष्णाने या बर्बरिकाला सांगितलं, हे बर्बरीक, तू हे प्रूफ करून दाखव मला, खरं करून दाखव. त्यावेळेस बर्बरिकाने पहिला बाण घेतला. समोर जे झाड आहे भगवंता त्याला असंख्य पानं आहेत, हे सर्व पानं, या सर्व पानांना छिद्र पाडू शकतोय मी, सर्वांना मारू शकतोय. त्यावेळेस पहिला बाण सोडला, सगळे पानांवर एक अंकन म्हणजे एक निशाण प्राप्त झालं. दुसरा बाण सोडला तर दुसऱ्या बाणाने सर्व पानांना छिद्र पाडलं.
त्याच्याने सगळे पानं खाली गळून पडले. भगवंताने गोपाळकृष्णाने आपल्या पायाखाली एक पान लपवून ठेवलं होतं, त्याला देखील छिद्र पडलं. भगवान गोपाळकृष्णाला कळालं की हा जर युद्धात असला तर कोणत्याही गोष्टीचं काहीही कारण प्राप्त होणार नाही. कारण ज्या गुरूंकडनं ही दीक्षा किंवा ज्या गुरूंकडनं ही विद्या त्यांनी प्राप्त केलेली होती त्या गुरूंनी त्याला सांगितलं होतं की जो कमजोर असेल त्याच्या बाजूने तू हे युद्ध करायचं किंवा जो कमजोर असेल त्याला तू सहाय्य करायचं आणि त्याच्यासाठीच हे बाण वापरायचे. त्यावेळेस गोपाळकृष्णाने विचारलं, अरे बर्बरीक, तू कोणाच्या बाजूने आहे? म्हणाले, आता पांडव कमजोर आहेत, मी पांडवांच्या बाजूने आहे, ते माझे जवळचे आहे. बर, पण तुझ्या युद्धात हे सगळं केल्यानंतर जर कौरव असहाय्य झाले तर मग? तर म्हणाले, मी कौरवांकडनं जाईल. मग असा जर विचार केला तर याच्याने पांडवांकडचेही मारले जातील आणि कौरवांकडचे मारले जातील, कोणीही जिवंत राहणार नाही आणि हे युद्ध तर याच याचा निष्कर्षच काही निघू शकणार नाही. हा विचार केल्यानंतर या गोपाल कृष्णाने या बर्बरिकाला सांगितलं की मला एक अशी गोष्ट दे तुझ्याकडनं की ज्याच्याने मी समाधानी होईल. हे ऐकलं, साक्षात परमेश्वर माझ्याकडे काहीतरी मागतोय. बर्बरिकालाही बरं वाटलं, तुम्ही जे मागाल मी ते देईल असं सांगितलं. आणि त्यावेळेस गोपाळकृष्ण सांगितलं, मला तुझं शीश दे, म्हणजे मृत्यू, लक्षात घ्या. आणि त्यावेळेस बर्बरिक म्हणाला, भगवंता माझी शेवटची इच्छा आहे की हे जे युद्ध आहे हे मला माझ्या डोळ्याने बघायचं आहे. त्यावेळेस गोपालकृष्णांनी त्याला वरदान दिलं की तुझं शीश जरी का कापलं गेलं तरी तुझं वरचं जे शीश आहे ते जिवंत असेल, मी ते एका डोंगराच्या टेकडीवर ठेवेल, तिथून ते संपूर्ण युद्ध तू तुझ्या डोळ्याने पाहशील. तो प्रत्यक्षदर्शी आहे. आणि जे खाटूवाले महाराज आपण असं म्हणतो, राजस्थानमधले खाटू बाबा, तर हे बर्बरीक आहे. त्याला भगवंतांनी आशीर्वाद दिलेला आहे की तू असायाला सहाय्य म्हणून ठरशील. तर असा हा बर्बरीक या युद्धामध्ये किती महत्त्वाचा होता आणि याने देखील ही गीता ऐकली आहे. त्यावेळेस हा जो भीम आहे, या भीमाने गोपालकृष्णाला सांगितलं की भगवंता, सर्वात सामर्थ्यवान या युद्धामध्ये मी होतो, तर मला असं वाटतं की तुम्ही मला पुरस्कृत करावं. गोपालकृष्ण म्हणाले, मला तर काही वाटत नाही तसं, पण जे प्रत्यक्षदर्शी आहे त्यांना एकदा विचारून बघूया. त्यावेळेस हे सर्व बर्बरिकाकडे गेले आणि त्याला विचारलं की बर्बरिक, या पूर्ण युद्धामध्ये सर्वात सामर्थ्यवान कोण होतं, कोणाला कोणी मारलं? त्यावेळेस या बर्बरिकाने सांगितलं, या पूर्ण युद्धामध्ये एकमेव पुरुष होता ज्याच्या सुदर्शन चक्राने सर्वांना मारलं, जो साक्षात परमेश्वर गोपाल कृष्ण आहे. आणि या गोपाल कृष्णाने सर्वांचा नायनाट केलेला आहे. त्याच्यामुळे सामर्थ्यवान जर माझ्या दृष्टीमध्ये कोणी असेल तर साक्षात हा परमेश्वर गोपाल कृष्ण आहे. सर्वांचा भ्रम नाहीसा झाला. आणि ही जी कथा तुम्हाला मी सांगितली आहे याच्या पाठीमागचं कारण असं आहे की मनुष्याला वाटतं की आपल्या जीवनामध्ये जे पण काही आपण करतो याचं श्रेय आपल्याला मिळायला पाहिजे. तर कधीतरी आयुष्यामध्ये आपण आपलं थोडं का असेना श्रेय जर समोरच्याला दिलं तर यामध्ये आपलं काही नुकसान होणार आहे का? नाही. याच्यामध्ये आपल्या बऱ्याच अडचणी दूर होणार आहेत. मग गोपालकृष्ण आपल्याला आपल्या जीवनाच्या प्रश्नांचे उत्तरं देत आहे. असं देखील म्हटलं जातं की या गीता असा ग्रंथ आहे की मनुष्याच्या जीवनातले प्रश्न यांनी जे पण पान उलगडलं, जो श्लोक नजरेस पडला त्या श्लोकामध्ये त्याचं उत्तर असतं. हा मी स्वतः अनुभव घेतला आहे की खरंच त्याच्यामध्ये आपल्याला उत्तर सापडतं, पण आपल्याला उत्तर काढता यायला पाहिजे. कारण ते जे श्लोक आहे त्या श्लोकातनं, म्हणजे माझ्या दृष्टीने श्लोक म्हणजे ते अनुभव आहेत, त्याच्यातनं अनेक गोष्टी बाहेर पडत असतात. मग त्या आपण किती कितपत आपण घेऊ शकतो हे त्यावर आहे. आणि या गीता जयंतीनिमित्त आपल्याला जर काही करायचं असेल तर एकदा का असेना गीता वाचावी. आपल्याला संस्कृत श्लोक येत नाही, संस्कृत येत नाही, ठीक आहे, पण त्याचा जो मराठी अर्थ आहे तो मराठी अर्थसुद्धा आपल्या जीवनासाठी परिवर्तन करू शकेल. आपल्या जीवनातले जेवढे पण पडणारे आपल्याला प्रश्न आहे हे प्रश्नांचे उत्तर आपल्याला या गीतेमध्ये सापडतात. तर आपल्या जीवनामध्ये जेवढे पण काही अडचणी आपल्याला निर्माण होणार आहेत त्या अडचणीला सामोरे कसं जायचं आणि आपल्या जीवनामध्ये डिप्रेशन किंवा ताण तणाव अशा असंख्य गोष्टी यामधून आपण मुक्त कसं व्हायचं हे देखील आपल्याला ही गीता शिकवते आहे. या गीता अशी गोष्ट आहे याच्यावर आपण कितीही वेळ बोललो तरीसुद्धा कमीच आहे. पण आज मला जो मुद्दा तुम्हाला सांगायचा होता तर या गोपालकृष्णाने अर्जुनाला जी गीता सांगितली, शेवटी अर्जुन ही गीता ऐकल्यानंतर भगवंताचं विराट रूप, विराट रूपाचं दर्शन झाल्यानंतर तो शेवटी परत आपल्या मार्गाला म्हणजे आपल्या दिशेने परत तो निघाला, युद्ध करायला लागला. पण त्या गीतेचं ज्ञान जे त्याला प्राप्त झालं त्याच्यामध्ये तो संतुलित झाला. तर गीतेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी शिकवली गेली, जे तुम्हाला मला आज सांगायची आहे, ती म्हणजे संतुलन आहे. आपल्या जीवनामधलं संतुलन हे खूप महत्त्वाचं सांगितलेलं आहे. कोणत्याही प्रसंगी, कोणत्याही संकटाच्या वेळी आपल्या जीवनामध्ये गीतेचं संतुलन जर असेल तर आपण आपल्या जीवनामध्ये पुढे जाऊ शकतो. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण हे काढू शकतो. आणि हे आपल्याला हे गोपालकृष्ण या ठिकाणी सांगतायत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. राधे राधे.